आज जिल्हा परिषद घेरडी गटामध्ये माझी पत्नी सौ शुभांगी अनिल मोटे ह्या निवडणूक लढवत आहेत. निवडणूक लढवत असताना आज सर्वसामान्यांचा एक काम करणारे तळमळ आमच्या, आम्ही सुरुवातीपासून काम करण्याची आज नऊ वर्ष झालं आणि त्याच्या अगोदर माझे वडील तानाजी अण्णा मोटे हे काम करतोय आणि त्याच जोरावर आज आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवत आहे.
हे जे निवडणूक आहे याची जी प्रचार यंत्रणा चालू आहे ते कुठल्या पद्धतीने तुमचं चालू आहे काय?
आज घेरडी गटामध्ये तुम्ही बघत असाल, तुम्ही आता सगळीकडे पाहताय, तर आम्ही घरोघरी जाऊन मत मागण्या म्हणा सर्वांना आमचं व्हिजन सांगत आहे.
हं. हं.
तसेच हळदी कुंकवाचा कार्यक्रम उमेदवार करत आहेत. उमेदवार सगळीकडे फिरत आहे, सर्वांची ओळखी वगैरे करून घेत आहे. अगोदर माझ्या माझी सगळी पूर्ण गटामध्ये गल्लेबोळात सगळीकडे माझी ओळख आहे आणि आज उमेदवार जे उभा आहेत जिल्हा परिषदासाठी माझी पत्नी घेरडी पंचायत गम समिती गणामध्ये श्रीनिवास करे आणि आपल्या जवळ बाजूच्याच गणामध्ये सोनंद गणामध्ये तर आता वर्षा सुरेश गवंड एक सामाजिक कार्यकर्त्याची पत्नी त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहे.
हं. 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 सोनल. हं. हं. हं, हं.
तर अशी निवडणूक आज लढवत असताना आम्ही आम केलेल्या विकास कामाच्या जोरावरती आज मी निवडणूक या ठिकाणी उमेदवार माझी पत्नी केलेली आहे आणि निवडणूक लढवत आहे.
हं. हं. गतवर्षी तुम्ही जिल्हा परिषदचे सुरुवातीला सदस्य झाला, त्याच्यानंतर सभापती झाला, तुमच्या हातून काय विकास कामे झाले, ते विकास कामे नेमके काय होते असे?
विकास कामे सांगायची म्हणलं तर प्रामुन प्रामुख्याने सांगतो, तसे जर सांगत तुम्हाला बसलो तर तुम्ही एक पूर्ण दिवस तुम तुमच्याकडे एक दिवस पूर्ण आज तुम्हाला कामं ऐकावं लागतील एवढी कामं केली आहेत मी गटामध्ये.
हं.
प्रामुख्याने मी नराळमध्ये स्वातंत्र्य काळापासून त्या ठिकाणी दवाखाना नव्हता, आप आरोग्य उपकेंद्र नव्हतं.
हं, हं. हं.
शासकीय आरोग्य उपकेंद्र मी ज्या दिवशी सभापती पदावरती बसलो त्या दुसऱ्या दिवशी त्या कामाला मी मंजुरी घेतली आणि त्या ठिकाणी मी ते आरोग्य उपकेंद्र बांधण्याचं काम केलेलं त्या ठिकाणी मंजुरी घेऊन काम पूर्ण झालेलं आहे.
हं, हं. हं. ते आता काम पूर्ण झाले का? हं.
दुसरा विषय, हबीशवाडीमध्ये गळवे वस्तीसाठी जाण्यासाठी पांदीतून रस्ता होता जुना, त्या ठिकाणी पावसाचं पाणी आलं का दोन दोन तीन तीन महिने रस्ता बंद असायचा, पाण्यातून जायला लागायचं, त्या ठिकाणी साप वगैरे सगळे फिरायचे.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
तर मी निवडणुकीच्या वेळेस निवडणूक माझ्या म्हणजे दोन हजार सतराला निवडणूक लढवत असताना त्या ठिकाणी मला लोकांनी सांगितलं होतं की आमचा हा रस्ता करून दिला तर तुम्ही नंतर आम्हाला मत मागायला या.
हं. हं, हं, हं.
ती मी माझ्या पाच वर्ष या काळामध्ये मी ते काम पूर्ण केलेलं आहे.
हं.
त्या ठिकाणी आज चांगल्या पद्धतीचे एक शिडी वर्क बांधून त्यातून पुढं मुरमीकरणाचा रस्ता झालेला आहे.
हं.
तसेच आपल्या पाऱ्यामध्ये म्हटलं तर दवाखान्यासाठी कंपाऊंड म्हणा, पेविंग ब्लॉक म्हणा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं त्या ठिकाणी निधी दिलेला आहे.
हं.
भोजमाने वस्ती रस्ता हा आज स्वातंत्र्य काळापासून त्या ठिकाणी फक्त खडीजा रस्ताच होता, खडीजाच.
हं. हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
त्या ठिकाणी मी डांबरीकरणाची सुरुवात केलेली आहे.
हं.
आज सगळीकडे सगळ्यांना माहिती आहे की जिल्हा परिषद सदस्याला किती निधी आणता येतो, तरीही मी जे कामं मी शब्द दिलेले होते ते शब्द पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. हं.
त्या ठिकाणी एक किलोमीटरपर्यंत रस्ता आज कंप्लीट आहे.
हं, हं.
तसेच हांगिरकेमध्ये गावठाणमध्ये पेविंग ब्लॉक असतील, आपल्या गावडेवाडीमध्ये कॉन्क्रीट रस्ते असतील, हांगिरके खैराव रस्ता हा अशाच पद्धतीचा भोजमाने वस्ती रस्त्यासारखाच त्या ठिकाणी तर हांगिरके बा गावातील पन्नास टक्के लोकवस्ती त्या भागात आहे.
हं. हं. बरं, हां.
त्या वा वार्डमध्ये आणि त्या भागामध्ये पन्नास टक्के लोकवस्ती आहे, तर तर रस्ता नव्हता जायला, तर मी पंचवीस लाख रुपयाचा निधी देऊन ते रस्त्याचं काम करून घेतलेलं आहे.
हं. हं.
काय उर्वरित भाग राहिला असेल ते आजही मी सांगतो, आम्हाला तुम्ही निवडून दिलं तर राहिलेला सुद्धा रस्ता आम्ही पूर्ण करू.
हं. हं, हं.
तसेच सोनंदमध्ये सोनंद लोहगाव रस्ता,
हं. हं.
आपल्या आगलाईवाडीमध्ये जवळा लोहगाव रस्ता,
हं.
बपशीवाडीमध्ये आगलाईवाडी ते मसोबा रो का आपलं जवळा ते मसोबा रोड, असे काय अनेक आहेत.
हं. हं.
डोंगरगावमध्ये डोंगरगाव ते हनुमंतगाव रोड, किरगत वस्तीकडे जाणारा, अतिशय भयानक वस भयानक परिस्थिती होती या गटाची.
हं. हं.
गिरडीमध्ये बा बारो माने बारो वस्तीला तशीच परिस्थिती, जाण्या येण्याची सोय नव्हती, दगडं सगळी, त्या ठिकाणी मी रस्त्याची कामं करून दिलेली आहेत.
हं. हं. बरं, हां. हं, हं.
देवकती वस्तीसाठी रस्ता करून दिलेला आहे.
हं.
पाणी पुरवठ्याची योजना अशी माझ्या गटात आहे, तुम्ही कुठल्याही गटात जावा सोलापूर जिल्ह्यातल्या कुठल्याही गटात जावा, पाणी पुरवठ्याची योजना एकाही गावाला नाही असं कुठलं गाव नाही.
हं. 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 बरं, हां.
प्रत्येक गावात मी योजना, पालकमंत्री दत्तामामा भरणे होते त्यावेळेस त्यांच्याकडून मी माझा हा बाल हट्ट मानचाल तुम्ही, पण मी करमाळ्यामध्ये जाऊन सही घेतली होती.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
पालकमंत्री सोलापूरमध्ये आले होते, यादी तयार झाली नव्हती, तर मी यादी तयार केली आणि तातडीनं मंजुरी घेण्यासाठी करमाळ्यात मागून जाऊन पालकमंत्र्यांची गाडी थांबवून मी ते त्या त्या ठिकाणी सही घेऊन गटातील एका ना एका गावात पूर्ण गाव पूर्ण गटामध्ये मी पाणी पुरवठा योजना कुठल्या गावात एक कोटीची असेल, कुठल्या गावात पंचेचाळीस लाखाची असेल, कुठं पन्नासची असेल, कुठं पंचवीसची असेल.
हं. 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 हं, हं, हं.
घेरडीला तर आज अठरा कोटीची
हं.
सोलापूर जिल्ह्यातून म्हणण्यापेक्षा पूर्ण महाराष्ट्रात जिल्हा परिषदेमार्फत एकच योजना अशी की ती अठरा कोटीची योजना मी मंजूर करून आणलेली आहे.
हं. हं.
आज गळवेवाडीचं एम जी पी आपले शिरभावी योजनेमध्ये बऱ्याच, आता मी नावं नाही घेणार, पण बऱ्याच नेत्यांनी त्या गावाला स्वतः सांगितलं होतं की ह्या ठिकाणी योजनेत गाव समाविष्ट होणार नाही.
हं, हं, हं. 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 होणार नाही. हां, हां.
त्यासाठी मी प्रयत्न करून स्वतः सर्व कागदपत्र जुळवून सांगली असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, सगळीकडे फिरून त्या गावाचा समाविष्ट करून त्या ठिकाणी पंचेचाळीस लाख रुपयाची योजना मंजूर करून दिलेली आहे.
हं. हं. बरं.
त्या ठिकाणी शाळेच्या खोल्या असतील, डोंग सोनंदमध्ये शाळेच्या खोल्या असतील, तरंगेवाडीला शाळेच्या खोल्या असतील.
हं. हं. हं.
आज काय लोकांनी काल पत्रे टाकली वगैरे, ते पत्रे माझ्या फंडातून टाकलेले आहेत.
हं. बरं, बरं.
मी आजही सांगतो, तुम्ही कधीही पत्रकार म्हणून तुम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करा आणि सोलापूर जिल्हा परिषदेच्या कामकाजामधून पत्र लेटर काढत होतून त्या ठिकाणी फंड कोणी दिला, ते फंड तुम्ही दिलेला माझा पाहावा आणि नंतर सांगावं की कोणी पत्रे टाकले, काय केले.
हं. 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 हं.
गिरडी गावामध्ये पेविंग ब्लॉक असेल, महादेव मंदिरापाशी पेविंग ब्लॉक टाकण्यात आले आहेत, मा मासाहेब दर्ग्यामध्ये त्या ठिकाणी पेविंग ब्लॉक टाकण्यात आले आहेत.
हं. हं. हं.
अनेक योजना आहेत. <coughs> सांगत बसलो तर मी सुरुवातीला सांगितलं जसं एक रात्र सुद्धा पूर्ण पुरणार नाही एवढं मी काम केलं.
हं. नाही, थोडक्यात थोडक्यात सांगितलं.
गिरडी गावामध्ये प्रामुख्याने दलित वस्तीसाठी मी स्ट्रीट लाईटसाठी निधी दिला होता.
हं.
त्या तत् त्यावेळेस मात्र सरकारने असं सांगितलं की लाईट बिल वाढायला आहेत, त्यामुळं हे स्ट्रीट लाईटच्या मंजुऱ्या कॅन्सल करा किंवा हाय मस्टीच्या कॅन्सल करा म्हणून सांगितलं.
हं, हं. बरं, हां. बरं, हां.
त्यासाठी ग्रामपंचायतीला सांगितलं होतं की तुम्ही त्या बदल्यात काम दुसरं सांगा, करून घ्या म्हणून सांगितलं होतं.
करून घ्या. हां. हं.
ग्रामसभा सुरू होती, ग्रामसभेत ठराव करून ते कागदपत्र जिल्हा परिषदला द्यायची होती.
हं. द्यायचं. हां.
तर माझा एकच हट्ट होता की या आपला जे समाज आहे किंवा दलित समाज आहे यांच्यासाठी त्या स समाजासाठी ते निधी आणलेला होता आठ लाख रुपये.
हं. हं.
गिरडीमध्ये वाचनालय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने, तर ते त्यासाठी इमारतीसाठी वापरावा अशी आमची मागणी होती.
हं. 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 हं.
तर काय गिरडी ग्रामपंचायतीच्या तत्कालीन सरपंचांनी वगैरे ते त्या इमारतीत किती पैसे मिळणार हे नको कशाला काय म्हणून साडेआठ वाजेपर्यंत दुपारी दोन वाजता ग्रामसभा सुरू झालेली, संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत ग्रामसभा ऑनलाईन चालू होती.
हं. काम होऊ दिलं नाही. हं. हं.
कोरोनाच्या काळात
हं, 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 हं.
ऑनलाईन चालू होती.
हं.
तर त्या पैशातून त्यांनी पेविंग ब्लॉक टाकले आणि तेही कुठं टाकले ते कुणाला वापरता येणार नाही, काय त्याचा वापरही होणार नाही अशा ठिकाणी त्यांनी पेविंग ब्लॉक टाकले आणि त्या ठिकाणी पैसे निधी वायपट घालवला थोडक्यात.
हं. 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 हं.
असे बरेच काम आहेत.
हं.
ग गिरडी गावामध्ये आपले भगीरथ लाईटसाठी तीन तीन ठिकाणी ला काम केलेलं आहे.
हं. हं.
आज लोक मी आजही सांगतो, जनतेला आवाहन करतो, गिरडी गटातील लोकांची फसवणूक होते, शुद्ध फसवणूक होते.
हं. हं.
दोन हजार सतरा साली जे पोल टाकले होते, जे काय पोल टाकले होते तुमच्यात लाईट ओढून देतो म्हणून, ते आजही पोल गटातील सर्व लोकांनी येऊन बघावेत, आहे असे पडलेले आहेत गंजखात.
हं. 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 हं.
पण मी मी स्वतः जे त्या ज्या ठिकाणी पोल टाकले होते किंवा मी ज्या ठिकाणी सांगितलं होतं की काम करून देणार तुमचं, आज त्या ठिकाणी जाऊन तुम्ही स्वतः जाऊन बघावं, त्या ठिकाणी लाईटचे पोल उभे आहेत नाही.
हं. हं. हं.
काकीकर वस्तीला मी भगीरथ लाईटचे पोल उभा करून दिलेले आहेत, केबल ओढून तयार आहे, फक्त कोटेशनसाठी लाईट सुरू करण्याचं थांबलेलं आहे.
हं. हं, हं.
दुसरं बंडगर वस्तीसाठी तिस तिसऱ्या ठिकाणी बा माने बारो वस्तीसाठी स्ट्रीट लाईटचं काम करून दिलेलं आहे.
हं. हं.
हायमस्ट तर एक पंधरा ते वीस हायमस्ट असतील गटामध्ये माझे.
हं, हं.
कामं अनेक आहेत,
टोटल टोटल किती?
पंचवीस ते तीस कोटी.
हं.
गिरडी जे अठरा कोटी पकडले तर ते अधिकच होणार आहेत.
हं.
फक्त गिरडीचं मी अधिकृत का सांगत नाही चौदा कोटी, तर त्याची ऑर्डर येणे बाकी आहे.
हं. हं, हं.
आज चार कोटीचं काम सुरू आहे गिरडीत.
हं. आता त्या दिवशी जे या गावामध्ये सभा होते, म्हणजे तुमचा शुभारंभ झाला होता, त्या दिवशी मी ऐकलं की खासदार साहेबांनी स्वतः सांगितले की माझ्यापेक्षा जास्त निधी अनिल मोटे यांनी आणलेला आहे. मग ते खरंच आहे आता म्हणावं लागेल तुमच्या एवढ्या योजना ऐकल्यानंतर.
सगळं खरं आहे ते. मी कधीही कधीही खोटं बोलून कुणाला मत मागणार नाही.
हं.
आज आम्ही पक्ष पार्टी एखाद्या कारणासाठी सोडून बाजूला येऊन आम्ही निवडणूक लढवत आहे.
हं.
जनतेच्या पुढं आम्ही जात आहे फक्त विकासाच्या कामावरती.
हं. हं.
अनिल मोटे यांनी शब्द दिला, आज तीन हजार लोकांच्या घरी मा तीन हजार वस्तू मी या गटात वाटले.
हं. हं, हं, हं.
पारे, डिकसळ, नराळ, हबीशवाडी कुठल्याही गावात कमीत कमी पंचवीस ते तीस चाळीस शंभर दीडशे वस्तू असे मी दिलेले आहेत.
हं. हं, हं.
मी जिल्हा परिषद सभापती असताना बऱ्याच मला त्या ठिकाणी विरोध व्हायचा की तुम्ही तुमच्या गटाच बघताय, तुम्ही तुमच्या गटात, तुम्ही सोलापूर जिल्ह्यात सभापती.
हं. हं.
पण मी मा आजही माझ्या बाईट आहेत, त्यावेळेचे सदस्यांच्या बाईट आहेत की सभापती फक्त स्वतःच बघतात, स्वतः या गटाला नेतात.
नाही, आम्ही ऐकलं ते मीडियाच्या माध्यमातून आम्ही ऐकलं. हं. हं. हं.
पण मला या लोकांनी निवडून दिलं होतं म्हणून मी या गटासाठी केलेलं आहे.
बरं, आता हे झालं, तुमचं काम झालं, सगळं झालं. आता याच्यानंतर तुम्हाला निवडून दिलं आणि काम काय असणार पुढचं?
जे कामं अपूर्ण राहिलेले आहेत, जे मी डांबरीकरणाची कामं सुरू करून दिलेत, त्यापुढे कामं राहिलेले आहेत, काय शिडी वर्क राहिलेले आहेत, जे म्हणजे मूलभूत गरजा आहेत, रस्ता असेल, पाणी, जे पाणी तर आता माझ्या मते गिरडी गटातील सत्तर ते ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे.
हं. हं.
थोडं बाकी आहे, नळ जोडणी चालू आहे, कुठल्या गावाची कुठल्या गावाची टाकी बांधणं चालू आहे, गिरडीतले आणखीन टाक्या बांधणे चालू आहे.
हं. हं.
गिरडीतलं काम अडवणारी लोक आज माझ्या विरोधात उभा आहेत.
हं.
त्यांनी ग्रामपंचायतीमधून साधी बक्षीसपत्र करून दिली नाहीत जाग्यांची.
हं. बरं, बरं,
एवढ्यापर्यंत अडवणूक, मी काय विकास करणार आहेत? आमचा मुद्दा हाच आहे, आज प्रचारात मुद्दा हाच आहे की तुम्ही बक्षीसपत्र जर एखाद्या योजने म्हणजे तुम्ही थांबवताय ना, निधी येणारा सरकारकडून येणारा निधी तुम्ही थांबवताय.
हं, हं.
आज आज जर कोरोनाच्या काळात मी जर मी ज्या दिवशी सभापती झालो त्यानंतर एक महिन्यात लॉकडाऊन लागलं, दोन वर्षाचा काळ मला मिळाला.
बरोबर आहे. हं. हं.
दोन वर्षाच्या काळात मी पंचवीस कोटीचे काम केले.
हं.
आज मला जिल्हा परिषदेचा पुरेपूर माहिती आहे तिथं काय असते काय नाही.
हं.
माझे मी हे मान्य करतो की सुरुवातीचा काळ माझा एक दीड वर्ष माझं जिल्हा परिषद समजण्यात गेलं,
हं. म्हणजे अनुभवी माणूस त्या ठिकाणी पुन्हा एकदा गेला पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
असं माझं मत आहे.
हं.
आणि आज जर मी जे मला लोकांनी जर निवडून दिलं तर मी उद्यापासून म्हणजे नऊ तारखेला मला माझा विजय झाल्यानंतर, आणि विजय पक्का आहे.
हं. हं.
आज जनतेने मला जो सपोर्ट आहे, आज आम्ही पक्ष पार्टी सोडून जर उभारत असलो तरी लोकांनी आम्हाला कामाच्या जीवावर म्हणा, सगळ्या गोष्टी जीवावर आम्ही काम एखादं कमी केलं असेल, शंभर टक्के आम्ही मान्य करतो की एखादं काम आम्ही कमी केलं असेल, एखाद्याचा आम्ही संपर्क आमचा तुटला, पण आम्ही संपर्कात राहून कुणाचं वाटोळ केलं नाही.
हं. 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 हं.
आज समोरचा उमेदवार काय काय ह्याचा आहे सगळ्या गटाला माहिती आहे.
हं. हं, हं. नाही, आता तुम्ही मगापासून सांगताय की पक्ष पार्टी सोडली, पक्ष पार्टी सोडली, आम्हाला तर तसं काही दिसत नाही. पवार साहेबांचंच ते तुतारी दिसते.
आज काय गोष्टी सगळ्या गटाला माहिती आहे, तालुक्याला गटबाजी जे जे आहे गटात या अगोदर तुम्ही कव्हरेज केलेलं आहे, त्याचं मीडियात आलेलं आहे की कुठल्या तर पक्षाचा मा व्यक्ती कुठल्या तर पक्षाकडून तिकीट घेतोय, त्या पक्षातले लोक निष्ठावंत तशीच राहिले बाजूला.
गेल्या वर्षी बी तीच विषय होता. हां, गटबाजी म्हणा, गटाचा काहीतरी विषय असेल. हां. हं. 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 हं.
आम्ही स्वतः निष्ठावंत आहे, आमच्याबरोबर जे शेतकरी कामगार पक्षाचा खरा निष्ठावंत त्यांनी सुरुवातीपासूनच्या काळात म्हणजे सुरुवात शेतकरी कामगार पक्षाची स्थापना झाल्यापासून असेल आजपर्यंत त्यांनी पक्षाकडे काही मागितलं नाही.
हं. हं. हं.
त्यांनी फक्त गिरडी गटाची उमेदवारी मागितली होती.
हं, हं.
विकास करण्यासाठी त्या लोकांनी गिरडी गटाची मागणी केली, तर तुम्ही त्यांना आज डावलून कुठल्या तरी विशिष्ट एका पक्षाच्या कुठं तर तालुक्यात पांढरी कपडे घालून फिरणाऱ्या माणसाला, हाय बाय करणाऱ्या माणसाला तुम्ही तिकीट दिले.
हं. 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 हं.
आज किती आज तुम्ही जे सांगताय ना आम्हाला,
हं.
विरोधक आमच्या पुढं सांगतोय की आमची मातीशी नाळ जोडलेली आहे, प्रचार चालू आहे, आमची मातीशी नाळ जोडलेली आहे.
हं. हं.
तुम्ही सांगोल्याला राहायला आहे, गिरडीला राहायला नाही.
हं.
आज तुमचा उमेदवार जो पुढं आमच्या दिला ना तो सांगोल्याला राहतो, गिरडीत नाही राहत, गिरडी गटात नाही राहत तो.
हं. हं. हं.
तुम्ही सांगोल्यावरून आमचा मतदार सांगोल्याला जायचा का सह्यानाला?
<laughs>
एखाद्या माणसाला जर शिफारस पाहिजे असेल ना कडबाकट्टीची, त्याला पत्र द्यावं लागतं, त्याला सही द्यावं लागते आणि त्या शिफारस करावं लागते की सदस्यानं आमच्या या जनतेनं सांगोल्याला जाऊन तुमची शिफारस घ्यावी.
हं.
अशी जनता ह्या गटातली नाही.
हं.
आमच्या कानाला धरून काम करण्याची आम्ही मुभा दिलेली आहे या गटामध्ये लोकांना.
बरोबर.
आजही मला इथं तुम्ही गटात कुठेही फिरा,
हं.
आजही मला कोण म्हणजे असं हे म्हणजे अनिल मोटे आला, आम्ही कपडे पाठी घालून फिरणारी माणसं आहे.
हं. हं.
कधी आम्ही असं ताटून फिरून असल्या गोष्टी करत नाही.
हं.
त्यातल्या त्यात भ्रष्टाचार एवढा झाला ग्रामपंचायतीमध्ये गिरडीमध्ये, त्यावेळेस ग्रामसेवक सस्पेंड झाला, सरपंच सस्पेंड झाला, सरपंचाचं पदसुद्धा गेलं.
हं. हं. हं.
आज ग्रामविकास खात्याचे पा आपले पालकमंत्री जय जयकुमार गोरे यांच्याकडे जाऊन त्यांनी त्याची स्थगिती आणली.
हं.
ते आता कायद्याचा भाग आहे, ते स्थगिती आणली वगैरे, पण आयुक्तांनी सस्पेंड केलेलं आहे.
हं. हं. हं.
अशा व्यक्तीचे आणि अशा ग्रामपंचायत बॉडीमधल्या लोकांनी ग्रामपंचायत चालवते ती गिरडी, असे भ्रष्टाचार लोक जिमचं साहित्य खाऊ
हं. हं. नाही नाही पण आता हा सध्या मुद्दा जिल्हा परिषद गटाचा आहे. घेरडी तुमच्या गावापुरता मर्यादित विषय नाही किंवा ग्रामपंचायतचा मुद्दा नाही, हा गटाचा विषय.
नाही. मी ते सांगतोय ना, हे ग्रामपंचायत यांच्या ताब्यात असताना जर हे असे करत असतील, तुम्ही गट ताब्यात देऊन त्यांच्या काय करणार?
हां.
उद्या मोटर स्वानी खायला बसली चोरून, मोटरचं बिलं स्वान काढून खायला बसले ते.
हं. हं, हं, हं.
आज परिस्थिती आहे तशी.
हं.
काय गटामध्ये मी पाहतो, मी जिल्हा परिषदला सभापती असताना माझ्याकडे तक्रार येत होत्या कुठल्या कुठल्या गटांच्या.
हं.
मग तुम्ही, मी काय म्हणतो, आज आम्ही कुठल्याही गोष्टीत इंटरफेअर, आज मी एक तासात साठ वस्तू मंजूर करून देणारा माणूस आहे.
हं. हं.
आज तुम्ही जावा बुरंगीवाडीमध्ये, एक जण वाढदिवसाला मी गेलो होतो, त्या ठिकाणी मला बसल्यानंतर त्यातल्या लोकांनी मग सांगितलं की आमच्या वाडीला तुम्ही वस्तू द्याव्या, कोण मोजकीच पुढारी तुमच्यापाशी येतात आणि तिने तुम्हाला कुठली तर नावं देतात.
हं. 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 हं.
त्या ठिकाणी मी सांगितलं, जर सगळेजण इथं उपस्थित आहे त्या सर्वांनी एक काम करा, मला यादी आत्ता आता बनवून द्या.
हं. हं.
रात्री साडेआठ वाजले होते.
हं.
साडेआठ वाजता मी एक तासात त्यानंतर साडेनऊपर्यंत यादी मंजूर करून देणार मी सभापती.
हं.
साडेनऊ वाजता मंजूर करून देऊन दुसऱ्या दिवशी त्यांना पंचायत समिती सांगोल्यामधून त्यांना फोन आले होते की तुमची नावं आलेली ती यादीत आणि खरेदी करा, कागदपत्र तुम्ही न कागदपत्र देता, कागदपत्र न देता आठ मी काढून टाकली होती की कागदपत्र अगोदर कुणाची घ्यायची नाहीत, अगोदर सदस्यांनी यादी द्यायची आणि नंतर कागदपत्र मागायची.
हं. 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 हं.
लोकांना तुम्ही कशाला वेठीस धरताय?
बरोबर.
आज कागदपत्र द्यायची लोकांनी, त्या ठिकाणी शंभर म्हणा पन्नास रुपये आहेत ना, त्याचा खर्चच आहे ना.
हं. बरोबर.
आज सगळ्या ज्वारास म्हणा सांगोल्यापर्यंत जायचं.
हं.
ज्या वेळेस तुम्ही आम्हाला यादी द्या दिली त्यावेळेस आम्ही मंजूर केल्यानंतर तुम्हाला फोन आल्यानंतर तुम्ही जावा ना.
बरोबर.
एवढ्यापर्यंत अशी अट मी काढून टाकली.
हं.
माझं काम एवढं प्रामाणिक होतं.
हं.
माझ्याकडे पशुसंवर्धनचा दवाखान्याचा निधी आला होता.
हं.
गिरडीतल्या दवाखान्याला मी आठ लाख रुपये दिले होते.
हं.
गिरडी ग्रामपंचायतीने ते आठ लाख रुपये खर्च न करता रिटर्न पाठवले.
हं.
मळगे वस्ती रस्त्याला आणि त्यातल्या स्ट्रीट लाईटसाठी बारा लाख रुपये स्ट्रीट लाईटसाठी मी मंजूर केले होते.
हं. हं.
फक्त ग्रामपंचायतीने कागदपत्र दिले नाहीत
हं.
म्हणून ते निधी माघारी गेला. आज तर जाऊन सांगतात काय की आम्ही करतो, तुम्ही कर, आणि निधी आला होता तुम्ही करू दिलं नाही, मग आज तुम्ही कशावरनं करणार आहे सगळे?
हं. हं. हो.
तुम्ही पोल टाकलं म्हणजे लाईट लागणार आहे का त्याच्यावर?
नाहीच की.
आज देवकतेवाडी तुम्ही जाऊन बघा कधीही, त्या ठिकाणी आजही जवळजवळ वीस पंचवीस पोल त्यांचं पडलेले आहेत.
हं.
सत दोन हजार सतरा आज नऊ वर्ष झालेत पूर्ण.
हो, ते सांगितलं ना मग तुम्ही.
तर मग हे कशाला तुम्ही मुद्द्यावर तुम्ही जे आज दाखवायला लागला किंवा काही गोष्टी सांगताय गटात जाऊन भ्रम निर्माण करू नका.
हं. हं. हं, बरोबर. आता अ, शेवटचा प्रश्न तुम्हाला असा आहे की जे अ, या जिल्हा परिषद गटामध्ये जे मतदार आहेत त्यांच्यासाठी तुमच्याकडून आव्हान काय असणार आहे? तुम्ही काय सांगू इच्छिता त्यांना?
आज आम्ही प्रचार करत असताना आम्हाला एक प्रामाणिकतेनं एक गोष्ट लक्षात आली आमच्या सगळ्यांची, सगळ्याच लोकांची अशी मानसिकता आहे की आपले थ्री फेजची लाईट जी येते ही रात्री येते, हे काही करून दिवसा येण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा आणि तो आम्ही वरिष्ठांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कानावरती घातलेला आहे.
हं. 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 बरं, बरं, बरं.
त्याने आम्हाला सांगितलं की चार ते पाच दिवसात, जा जास्तीत जास्त आठ ते दहा दिवसात ह्याच्या अगोदर तुम्हाला दिवसा लाईट मिळून जाईल म्हणून सांगितलं.
हं, हं. बरं.
मग त्यांच्या त्यांच्या लेवलवर काम चालू आहे, काय आता कारखाने चालू आहेत का कुठ कुठल्या ठिकाणी सौरचं प्लॅन्ट चालू आहे, त्यामुळे त्यांनी थोड्या अडचणी आहेत.
हं. हं. हं.
त्यांनी सांगितले आठ दिवस आम्हाला वेळ द्या, आठ दिवसात आम्ही तुम्हाला ते सुरू करून देतो आहे.
हं.
अशा पद्धतीचं आमचं काम या जिल्हा परिषद गटासाठी असेल, युवाना मी जिल्हा परिषदेचा सभापती होतो त्यावेळेस जिल्ह्यासाठी काम असेल, आम्ही प्रामाणिकच केलेलं आहे, कुठल्याही भानगडी न करता.
हं. हं. हं.
आज कुणीही सांगावं आम्ही कुणाचं घर मोडलं, आता त्या गोष्टी जर काढायला गेलो ना ब भयानक आहेत,
हं. नाही, तो आता मुद्दा नाही इथं. तो मुद्दा आता इथं नाहीच आहे. निवडणुकीचा मुद्दा आहे आपला.
भयानक आहेत, भयानक.
हं. नाही, आव्हान म्हणजे लोकांना मतदान तुम्हाला केलंच पाहिजे.
मला लोकांनी दुसऱ्यांदा संधी यासाठी द्यावी की जो मी आजपर्यंत कामं केलेले आहेत, जे कामं माझ्याकडनं अपुरी राहिलेले आहेत, तुम्हाला अधिकार आहे माझ्या कानाला धरून कामं करून घेण्याचा.
हं. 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 बरोबर.
एवढंच आवाहन करेन की मला माझं म्हणजे माझ्या पत्नीचं तुतारी चिन्ह आहे, श्रीनिवास दादा खरे यांचं पंचायत समितीसाठी तुतारी चिन्ह आहे आणि सोनंदगणामध्ये एअर कंडिशनर हे चिन्ह आहे गवंड यांचं.
हं. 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 हं.
तर तुम्ही निवडून द्यावं. तुम्ही जे आम्हाला आज आम्ही तुम्हाला शब्द देणार आहे ते येणाऱ्या पाच वर्षात शंभर टक्के आम्ही पूर्ण करू. आम्ही उगं आश्वासन देणार नाही किंवा काहीच नाही, ह्या पद्धतीचं कुठलंही होणार नाही. आम्ही काम करणारी माणसं आहे, आम्हाला काम करण्याची एक वेळेस संधी, दुसऱ्यांदा आणखीन एकदा संधी द्यावी आमची नम्र विनंती आहे.
अ, धन्यवाद साहेब. दुसरा विषय, अ, ही निवडणूक जिंकल्यानंतर पुन्हा एकदा या घेरडीकरांना तुमचा बालहट्ट आम्हाला तिथं बघायचा आहे जिल्हा परिषदमध्ये. बालहट्ट करून तुम्ही किती कामं अजून गा या गावासाठी या अ, जिल्हा परिषदमध्ये घेऊन येत आहे हे आम्हाला बघायचं आहे. तसेच तुम्ही जे काय कामं केली आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहणी करूच. धन्यवाद.